तर नमस्कार मंडळी, तुम्ही रिटेक. तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा आर जे गोविंद आणि तुम्ही ऐकत आहात विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ. तर आज मी तुम्हाला एक माझी एक स्वरचित कविता ऐकून दाखवणार आहे. ती रिसेंटलीच मी लिहिली, पण दुर्दैवाने या डायरीमध्ये लिहिलेली नाही आहे. तर मग मी चेंज करतो आहे माझं मन. तर एक भारी कविता आहे जी ग दि माडगूळकर यांनी लिहिलेली आहे आणि हे खूप इन्स्पिरेशन आहे. बऱ्याच वेळेस काय होतं की लोकांचे ग्रुप बनतात, काही लोकांना खूप कठीण जातं मुलांमध्ये ग्रुपमध्ये मिक्स व्हायला आणि ते एकटे पडतात. परत कदाचित त्यांचं जडणघडण अशी असू शकते की त्यांच्या लाईफच्या ट्रॅजेडीज असू शकतात, ट्रॉमा असू शकतो. बऱ्याच गोष्टीमुळं काही लोक एकलकोंडी होतात, त्यांचा स्वभाव इंट्रोवर्ट होऊन जातो. म्हणजे इंट्रोवर्ट होणं काही चुकीचं नाही आहे, काहीतरी त्याच्यामुळं बाकीचे लोक त्यांना वेगळं पाहायला लागतात आणि याच्यातून खरं तर तो त्याला वाईट वाटत असतं की बाबा मी ग्रुपमध्ये मिक्स नाही होऊ शकत आणि याच्यामुळे तो कदाचित बऱ्याच गोष्टी फेस करत असेल. तर त्याच्यावर राजहंस नावाची एक कविता ग दि माडगूळकर यांनी लिहिलेली आहे की एका तळ्यात होती बदके पिले सुरेख. खरं तरी एका मैत्रिणीने मला म्हणून दाखवलेली आणि मला खूप आवडलेली. तर इथं सांगतोय मी तुम्हाला, म्हणून दाखवतोय. एका तळ्यात होती बदकी पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. कोणी न त्यास घेई खेळावयास संगे, कोणी न त्यास घेई खेळावयास संगे, सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे. दावूनी बोट त्याला म्हणती हसून लोक, आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. पिल्लास दुःख भारी भोळे रेडे स्वतःशी. जेव्हा सगळेजण मिळून वाळीत टाकतात किंवा एक बाजूला करतात त्यांना आणि ते मिक्स होत नाहीत, तेव्हा पिल्लास दुःख भारी भोळे रडे स्वतःशी, भावंडना विचारे सांगेल ते कुणाशी, जे जे तयास टोची दावी उगाच धाक, आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, भयवेरे वेडे पार त्याचे, भयवेडे पार त्याचे, वाऱ्यासवे पळाले. पाहताना पाह पाण्यात पाहताना चोरून या क्षणेक, त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक, तो राजहंस एक. ते लोक स्पेशल असतात नेहमी, असं मलाही वाटतं, कारण मी पण तसाच आहे, असं काही नाही आहे याच्यामध्ये.
हे काय म्हणतात, मला वाटतं हे एकलकोंड्या माणसांनी लिहिलं, एकल एकलकोंड्या माणसांना दिलासा द्यायला. आणि कविता दिलासा द्यायसाठीच असतात, होप द्यायसाठी असतात. आणि ही कविता खरंच होप त्या लोकांपर्यंत पोहोच पोहोचवते असं मला वाटतं. तर मित्रांनो, हे हे होतं विद्यावाणीचा शो. आणि असंच जे मी ट्राय केला मनानेच, त्याच्यामध्ये ऑफिशियल असं काही नाही आहे. तुम्ही पाहू शकता पाठीमागे विद्यावाणीचा स्टुडिओ आहे हा आणि कॅमेरा बसलेला आहे. होय, खरं तर मी एवढा स्मार्ट नाही आहे, पण झालं आहे असं की या ठिकाणी इथं लाईट्स वगैरे असतात, त्याच्यामुळं मी गोरा दिसतो याच्यामध्ये. थोडे केस पांढरे झालेत, पण ठीक आहे, आता म्हाताराच झालो आहे तर काय. तर तुम्ही पाहू शकता रेडिओचं आमचं हे आहे लोगो आणि ते एकशे सात पूर्णांक चार मेगाहर्ट्सवर. तर बाय बाय, भेटूया परत उद्या आणि असंच आपण बोलत राहूया.